मित्रांनो, आता आम्ही राजमाचीला चाललोय. तर लोणावळ्यापासून आपल्याला इथं 14 किलोमीटर दाखवलंय, पण आपण लोणावळ्यात गेलेलो नाहीये. तर सध्या आम्ही khandala च्या पुढे आलोय आणि लेफ्ट टर्न मारलाय. तर बघूया तुम्हाला
म्हणजे इथे आपण खराब रस्ता लागला आहे आम्हाला. गाडी शक्यता आहे पण.
मित्रांनो, आम्ही राजमाचीला चाललोय. तर आता आम्ही जरा स्टॉप घेतलाय 2 मिनिटं आधी. आता हे बघा, इकडे तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा पुढे कसा व्ह्यू आहे राजमाचीच्या पायथ्याशी आम्ही आहे. मित्रांनो, आता आम्ही इथे गडावर चालायला सुरुवात केली आहे. तर इथे 7 वाजता आम्ही सुरुवात केली. आता इथे जरा अंधार झालाय, तरी आम्ही वरती टेंट लावायचा प्लॅन आहे आमचा. आता हे बघा, इथे गुफा बिफा आहे, पाण्याची टाकी बाकी इकडे आहे, बघू शकता तुम्ही याच्या आतमध्ये. पण आता आम्हाला टाइम नसल्या कारणाने आम्ही इथे पुढे चाललो. चला बघा, रात्री आम्ही चालायला सुरुवात केली आहे. एक सुंदर असा दृश्य हे बघा, हे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथे कच्च्या पायऱ्या चालू झाल्या, तर पक्क्या पायऱ्या इथे संपलेल्या आहेत. तर इथे तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो मी. मित्रांनो, इथे आमचं जेवण चालू आहे. आता रात्री 9:30 वाजलेत. आमचा प्लॅन मात्र होता पुलावचा, पण इथे साटम सर आम्हाला बोलले पुलाव नको, बिर्याणी करूया. तर जागीच आम्ही प्लॅन चेंज केलाय. इथे बघू शकता तुम्ही, व्हाईट राईस आहे, इकडे मसाला भात आहे आणि इकडे सर्व व्हेज मिक्स बिर्याणीसाठी करतो. इकडे तुम्ही बघू शकता, इथे सर्व मित्रमंडळी जमली आहे. आणि आता साटम सर इथे कुक आहेत, आणखी इकडे सर्व मसाले वसाले ठेवलेले आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता 3 रूम आहेत. इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे. आता या मधल्या रूममध्ये मात्र आम्ही 2 टेंट लावलेले आहेत. हे बघा, 2 टेंट तुम्ही बघू शकता आतमध्ये. इथे काही टेन्शन नाही आम्हाला, काही साप इंचू विंचू काही येण्याची शक्यता नाही आहे. आणि आम्ही जेवढी फाटीसुद्धा आणली आहेत, ते आम्ही जाल लावणार, जाल करणार.
हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, इकडे अगोदर सुद्धा कोणी आलेलं होतं, इथे राहिले स्टेवर होते, काही टेन्शन नाही. इकडे सुद्धा एक तुम्ही बघू शकता. आणि आता तुम्हाला एक खास गोष्ट दाखवतो, निसर्ग. त्यासाठी आम्ही एवढ्या लांब आलोय, ते निसर्ग इथे तुम्ही बघू शकता. पाऊस पडतोय, पुढे एकदम हवा सुटली आहे आणि एवढं इथे चांगलं वाटतंय की आम्ही तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून आणि आमच्या शब्दांच्या माध्यमातून सांगू शकत नाही, पण आम्ही इथे फील करतोय ते तुम्ही फील नाही करू शकत. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. इथे शुभ सकाळ होते आणि आता आमचा नाश्ता चालू आहे, मॅगी. तुम्ही बघू शकता इथे मॅगीची प्रोसेस चालू आहे आणि इथे सर्व साफसफाई झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आता थोडीशी गाणी ती आम्ही थोड्या वेळाने काढणार आहेत. आता साई ब्लॉक बघा तुम्ही इथे काय करतोय. आणि इकडे सुद्धा आम्ही टेंट लावलेली, ती जागा सुद्धा साफसफाई झालेली आहे. आणि इथे वरती ट्रेक सुरू केलाय आणि आम्ही आता वरती पोहोचलोय. इथे शिवकालीन काही मंदिरं तुम्हाला बघायला भेटतील. पुढे बघू शकता तुम्ही, सगळीकडे धुकच धुकं. इथे समोरचं दिसत नाही आणि मागचं दिसत नाही, खूप लक्ष ठेवून वरती जायला लागतंय. आणि आता आम्ही सर्व वरती आलोय. राजमाची किल्ल्यावर श्रीवर्धन किल्ल्यावर आम्ही आलोय. सकाळचे 8 वाजले. इतका वारा आहे. तुम्हाला काही मित्रांनो, माझा आवाज तुमच्याबरोबर पोहोचतोय का नाही मला सांगू शकत नाही. इतका भयानक वारा सुटलाय. इथे अंगावर चेहऱ्यावर स्पर्श मात्र आम्ही श्रीवर्धन किल्ल्यावर लावलेले आणि आता आम्ही राजमाची ट्रेकला पुढे जाणार आहोत. तर आता इथे 8 वाजले आणि 8 वाजता तुम्ही इथं बघू शकता लोकांची येण्याची सुरुवात झाली. ते तुम्हाला दिसणार नाही, पण आम्ही तुम्हाला सांगतोय. आम्ही पुढच्या किल्ल्यावर चाललोय, म्हणजे पुढचा किल्ला राजमाची किल्ला. हा तुम्ही इथे बघू शकता श्रीवर्धन किल्ला होता. इथे तुम्ही बघू शकता इथे प्रमुख दरवाजा आहे त्याचा. हे बघा इथे पूर्ण दरवाजा आहे. तर आता मित्रांनो आम्ही इथून खालती जाणार आहोत आणि खालती जाताना आम्हाला सावकाश जायला लागणार आहे, कारण धुकं तुम्ही बघू शकता प्रॉपर पायऱ्या नाही, तुटल्या फुटलेल्या पायऱ्या आहेत.
तर मित्रांनो, आम्ही किल्ले राजमाची इथे कालभैरव मंदिर आहे इथे आलोय. हे ग्रामस्थांचे देवस्थान आहे, बघू शकता तुम्ही इथे मंदिर आहे. हे पूर्ण असं इथे सुंदर असं नेचर झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. 9 वाजलेत, 9 वाजलेत, पण भूक अजूनही कमी झालेलं नाही मित्रांनो. आपले सर्व मित्रमंडळी इथे जमले आणि इथे लोक सुद्धा ट्रॅकिंगसाठी आलेले आहेत. तर खूप आता ट्रॅकिंगला इथे. तर मित्रांनो, इथे आम्ही आता राजमाची किल्ल्यावर ट्रेक सुरू करणार आहोत. आता पाठीमागे तुम्ही बघू शकता हा श्रीवर्धन किल्ला आहे आणि हा तुम्ही बघू शकता कालभैरव मंदिर. तर मित्रांनो, श्रीवर्धन किल्ल्यासाठी जाण्यासाठी तुम्हाला इथून ते पुढे जायला लागेल आणि राजमाची किल्ल्यासाठी जाण्यासाठी तुम्हाला इकडून शॉर्टकट आहे. हे बघा, मंदिराच्या पाठीमागून कालभैरव मंदिर, कालभैरव मंदिराच्या पाठीमागून रस्ता आहे मित्रांनो. तुम्ही इथे 20-25 मिनिटाचे ट्रेक करून सुद्धा तिथे पोहोचू शकता आणि पाठीमागे तुम्हाला श्रीवर्धन किल्ल्याला जाण्यासाठी तुम्हाला 40-45 मिनिटं ट्रेक करायला लागेल. मित्रांनो, इथे कालभैरव मंदिर आहे, इथे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान मानले जाते याला. तुम्ही इथे बघू शकता, जुन्या काळातील एक सुंदर असं मंदिर आहे. कोरीव काम सुद्धा केलेलं आहे इथे पूर्ण.
येऊ का वाटत बघून?
मित्रांनो, इथे आम्ही गोधनेश्वर मंदिराच्या इथे चाललोय. आता हाच राजमाचीच्या पुढे एक गाव आहे, राजमाची गावच आहे आणि किल्ले सुद्धा राजमाची आहे. त्याच्या पुढे आता तुम्ही बघू शकता इथे मंदिर आहे गोधनेश्वर आणि इकडे तुम्हाला सुंदर असं तलाव सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, उदयसागर तलाव, गोधनेश्वर मंदिर. या मंदिराचा 2-3 वर्षापूर्वी शोध लागलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हा पाणी ह्या 12 महिने चालू असतो आणि इथलं पाणी कधी बंद नाही होत. तुम्ही बघू शकता इथे 12 महिने पाणी चालू असतो आणि इथे सुद्धा पाणी होतो, पण आता इथे सध्या पाणी नाही दिसत आपल्याला. आणि पुढे तुम्ही मला मंदिर दाखवतो आता.
मासा बघ असं आहे. बोल बाई घेऊन.
बोलू ना. आपलं मंदिर आणि दोन किल्ले फिरून झाले, तर आता आपण वॉटरफॉलच्या इथे आहेत. तर वॉटरफॉलच्या पुढे जर आमच्या बाईक सर्व चिखलानी माखलेल्या, तर ते आम्ही धुण्यासाठी थांबले, तर तुम्ही ते बघू शकता. तर गाड्या साफ करून झाल्यात. आता आम्ही जाणार इथल्या वॉटरफॉलवर. त्या वॉटरफॉल नंतर आता अजून एक वॉटरफॉल आहे पुढे, तो सुद्धा आम्ही कव्हर करणार आणि तुम्हाला ब्लॉग 2 दिवसामध्ये बघायला भेटणार. तर मित्रांनो, आता आम्ही इथे धबधब्यावर आलोय. हा पहिला धबधबा लागतो राजमाचीकडे जाण्याच्या रस्त्याला. तर इथे आम्हाला चहा प्यायचा प्लॅन झालाय, तर इथे आम्ही स्टोव वगैरे आणलाय, हे बघू शकता तुम्ही. आणि आता आमच्या पाणी नाही, तर पाणी इथून आम्ही घेतोय, निसर्गाचं पाणी. वरून धबधबा पडतोय, इथून पाणी घेतोय. आणि आता इथे बिस्किट वगैरे आणलेत, आणि चहा ठेवणार आणि निसर्गाच्या सामने चहा पिणार. तुला चहा वगैरे पित नाही मी, पण आता इथे निसर्गाचं एवढं सुंदर वातावरण झालं का चहा प्यायला भाग पडेल असं वातावरण आहे.